नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख वीस जून दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, सकाळचे वाजले सकाळचे वाजले नऊ आणि आप साडेआठ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची जी आवक आहे आज दररोजच्या सारखीच पहिल्या पहिल्या शेडमध्ये पिकअपचे निलाव चालू झाले आणि दुसऱ्या शेडमध्ये ट्रॅक्टरचे दोन दोन लाईनी आणि बाकीची उर्वरित जी लाईन आहे दीडशे दोनशे ते अडीचशेमध्ये ग्राउंडवरती आवक असेल मित्रांनो. सरासरी आवक थोडी कमी झाली पावसामुळे. बघू आजचे काय बाजारभाव निघताय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभाव तुमच्यापर्यंत येतील. सरासरीचा काय बाजारभाव चालू आहे तो पण तुम्हाला बघायला मिळेल आणि हायेस्ट पण मित्रांनो तुमच्यापर्यंत येऊन येऊन जाईल. आपण जास्तीत जास्त सरासरी कांद्याचा भाव घेण्याचा प्रयत्न करतो आणि हायेस्ट पण निघाले ते ते पण टाकतो मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, चॅनलला कनेक्ट राहा, सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला आजचे बाजारभाव जाणून घेऊ. मित्रांनो, नाफेड कांदा खरेदी संदर्भात एक माहिती आली तर त्याच्याबद्दल जो पूर्वीचा जो चौदाशे पस्तीस रुपये रेट झाला होता तो या आठवड्यात सोळा तारखेपासून जे राज्यातील सरासरी कांदा बाजार आहे त्याचा बदलून तो खरेदी दर आता पंधराशे दहा रुपयेवरती आला आहे. दर आठवड्यात मित्रांनो नाफेड कांदा खरेदीचा दर बदलत असतो. आठवड्याचा पूर्ण साप्ताहिक बाजारभाव सविस्तर अंदाज घेऊन सरासरीचा अंदाज घेऊन ते बाजारभाव ठरवतात मित्रांनो. दर आठवड्याला बाजारभाव हे बदलणार आहे, त्याच्यामुळं सरासरी पंधराशे दहा रुपये या आठवड्याचा दर निघाला आहे मित्रांनो. अजून बघू पडू सोमवारपासून बघू काय सरासरी बाजारभाव चालत आहे. आजपासून कदाचित सुरुवात होईल नाफेडला प्रत्यक्षात कांदा खरेदीची. तर बाकी खरेदी चालू झाली आहे समजतं मित्रांनो, पण प्रत्यक्षात कांदा खरेदी अजून इथं तरी चालू झालेली नाही. बघू कांदा खरेदीची काय परिस्थिती आणि बाजारभावात काय बदल होत आहे ते मित्रांनो. दिवसेंदिवस आपल्याला बदल बघायला मिळणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा काय परिस्थिती राहते मित्रांनो. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला कनेक्ट राहा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला उद्याच्या येणाऱ्या बाजारभाव आणि नाफेड संदर्भात आणि N C C N C C F संदर्भात जे का कांदा बाजारभाव आहे ते तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. मित्रांनो, इकडे ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. पहिला ट्रॅक्टरचा व्हिडिओ, नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकला. सरासरीचा एक कांदा बाजारभाव अंदाज येऊन जाईल. आजचे काय कांदा बाजारभाव आहे सरासरी तुम्हाला बघायला मिळेल पहिल्या नागापासून ट्रॅक्टरचे बाजारभाव. तर चला जाणून घेऊ आजचे सरासरीमधील कांदा बाजारभाव. पहिला नग आहे मित्रांनो सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटी, कलर चांगला आहे कांद्याला, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. काय बघायला काका? पंधरा एक्केचाळीस. कुठला आपला कांदा? दोन गाववाडीचा कांदा आहे. पंधराशे एक्केचाळीस रुपये, एक हजार पाचशे एक्केचाळीस रुपये. बियाणं कोणतं काका याचं? पंचगंगा. साठवलं होता का? चाळीमध्ये होता. ठीक आहे, धन्यवाद. सोळा नव्वद, सोळाशे नव्वद रुपये, एक हजार सहाशे नव्वद रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये. हा कुठले दादा? ठीक. किती गेली?
सहाशे सव्वीस.
सहाशे सव्वीस रुपये. ठीक आहे, सव्वा सहाशे रुपये खात घेतो.
ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. मीडियम साईजमध्ये कांदा आहे, मीडियम मोठा थोडा मिक्स आहे. किती गेला? पंधरा एक्कावन्न, साडे पंधराशे रुपये. ट्रॅक्टरमधला आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. पिंपरखेड. ठीक. हा पण ॲव्हरेजमध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, ॲव्हरेज माल आहे. किती गेला भाव? किती गेला?
पंधरा बावीस.
पंधराशे बावीस रुपये, एक हजार पाचशे बावीस रुपये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, सव्वा पंधरा रुपये. कुठले दादा गाव?
ढवळी बारी.
तालुका?
सटाणा.
सटाणा. हा पण ढवळी बारीचाच आहे मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये हा. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता ट्रॅक्टर मधला. किती गेला माऊली? सतराशे जवळपास, सोळाशे नव्याण्णव रुपये. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. ढवळी बारी, तालुका सटाणा. बियाणं कोणतं आहे?
प्रेरणा.
प्रेरणा, प्रेरणाचं. ठीक आहे, चाळीमध्ये होता का? ओके, धन्यवाद. सुपर क्वालिटी गोळा माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, सत्तर प्लस साईज आहे सगळी, सगळा तसाच माल आहे. ट्रॅक्टर मधला कांदा आहे, गोळा माल आहे. काका किती गेला हा? किती गेला? एकोणावीसशे साठ रुपये, एकोणावीसशे साठ रुपये, one thousand nine hundred sixty. ठीक, एकोणावीसशे साठ रुपये. कुठले आहे दादा? चिंचके. सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. रेड कलर मध्ये, डार्क रेड कलर, डबल पत्ती. किती गेला दादा? कुठला आहे कांदा? निळवंडी पाट्याचा कांदा आहे, दोन हजार रुपये. क्वालिटी बघू शकता, दोन हजार. बे बियाणं कोणतं काका आहे? प्रसाद गुलाबी. आणि चाळीमध्ये होता का? ठीक आहे, धन्यवाद. दोन हजार पंच्याहत्तर, दोन हजार पंच्याहत्तर रुपये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याचे, two thousand seventy five. Medium size मध्ये कांदा आहे, क्वालिटी डबल पत्ती. निम निमपाडा गाव, तालुका
कळवण.
कळवण तालुका. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे सर?
बेला आहे.
बेलाचं बियाणं आहे. ठीक आहे, धन्यवाद. पंधराशे, एक हजार पाचशे रुपये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, ॲव्हरेज माल आहे थोडा मिक्स. कुठले आहे आता? ओके, किती गेला आता? सतराशे रुपये, एक हजार सातशे रुपये. क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर मध्ये डबल पत्ती कांदा आहे. कुठले आता?
सोळा रुपये कारसूळ.
किती गेला दादा? पंधराशे पंचावन्न रुपये, एक हजार पाचशे पंचावन्न मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज मध्ये कांदा आहे. दगडी साकोडे. कुठं आला दादा? डांग सौंदा नाही. गोल्टी किती गेली दादा? पाचशे तीस रुपये गोल्टी मित्रांनो, बारीक ॲव्हरेज. आता गोल्टा सहाशे सोळा रुपये गोल्टी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, सहाशे सोळा रुपये. कुठले दादा? उंबरखेड. शिंदे दिगरचा आहे मित्रांनो, गोल्टा साईज आहे. क्वालिटी बघू शकताय, सुपर क्वालिटी मध्ये. किती गेला दादा?
भाव एक हजार पंधरा रुपये. गोल्टा आहे, सुपर क्वालिटी, एक हजार पंधरा. कुठले आता? तालुका सुरगाणा तालुक्याचा आहे. ठीक. कांदे विकले का साठवले आहे अजून? ठीक, धन्यवाद. बाराशे बाराशे रुपये गेला रिजेक्शन मध्ये मित्रांनो, थोडा ॲव्हरेज माल आहे, क्वालिटी बघू शकता. ठीक आहे, बाराशे रुपये. दावचवाडी. हा पण सुपर क्वालिटी मीडियम साईज मध्ये कांदा आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे, क्वालिटी बघू शकता. सावर पाडाचा आहे. सतराशे किती दादा? सतराशे एक रुपये, एक हजार सातशे एक रुपये, सतरा एक रुपये, वन थाउजंड सेवन हंड्रेड. शिंदे दिगर काय भाव गेला? साडेसतरा, साडेसतरा रुपये गेला. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. एक हजार सातशे एक्कावन्न रुपये. शिंदे दिगरचा आहे ना? बियाणं कोणतं आहे? बियाणं कोणतं आहे? प्रशांतचं बियाणं. ठीक.
एकवीस पंचवीस.
एकवीस पंचवीस, सव्वा एकवीस रुपये झाला मित्रांनो, दोन हजार एकशे पंचवीस रुपये. क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे, पण डार्क मध्ये कलर चांगला आहे कांद्याला, टिकवण क्षमता आहे कांद्याची. दाखवा दादा, एकवीसशे पंचवीस रुपये. कुठला आहे कांदा?
शिंदे दिगर.
शिंदे दिगर. याचं बियाणं कोणतं आहे?
गाव घरगुती.
घरगुतीचे का? ठीक आहे. साठवला होता हा कांदा चाळीमध्ये का?
हा. हा का चाळीमध्येच ठेवलं होता.
मग हा का? ओके, अजून आहेत ना?
आहे ना, आज आहे ना.
विकले काही?
हे पहिलेच आहे.
ओके, पहिलं चालेल.
हा, पहिलं.
ठीक. कोणतरी
पंधराशे पाच.
पंधराशे पाच, पंधराशे पाच रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, गावठी कांदा आहे. एक हजार पाचशे पाच रुपये.
पंधराशे.
हा पण पंधराशे एक रुपये. मोहनदरीचाच आहे का? ठीक आहे, मोहनदरीचा कांदा आहे, पंधराशे एक रुपये. चौदा पस्तीस रुपये, एक हजार चारशे पस्तीस ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. पिंपळणारे आठशे रुपये रिजेक्शन आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, रिजेक्शन मध्ये आठशे. कुठले आता? सोळाशे नव्वद रुपये गेला मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार सहाशे नव्वद रुपये. चौसाळे का दादा? बियाणं कोणतं याचं? बियाणं कोणतं आहे?
ओम गायत्री.
ओम गायत्रीचं बियाणं. ठीक आहे, सोळाशे नव्वद रुपये. साठवला होता कांदा?
जायचं महिन्याचा साठवेल.
ठीक आहे, धन्यवाद. करंजखेडचा कांदा आहे, किती गेला आज?
सोळाशे एकसष्ट रुपये.
सोळाशे एकसष्ट रुपये, एक हजार सहाशे एकसष्ट रुपये गेला हा कांदा. चाळीमधला का दादा हा कांदा?
हा.
ठीक आहे, याचं बियाणं कोणतं आहे?
बियाणे शेतकरी माहिती.
शेतकऱ्याला माहिती आहे. ठीक आहे, चालेल. एक हजार सहाशे एकसष्ट. मित्रांनो, इकडं पिकअपमधील कांदा निलाव चालू झाले. आपण चांगला क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीचे सगळे बाजारभाव, हायेस्ट, लोएस्ट, मीडियम, क्वाट सगळे क्वालिटी बघायला मिळेल. गोल्टा साईज क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. सुपर कलरमध्ये गोल्टा साईज आहे. किती गेला माऊली? एक हजार बावन्न. कुठले आता? वडनेरचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, गोल्टा एक हजार बावन्न रुपये. ठीक, धन्यवाद.
तेराशे.
तेराशे ऐंशी रुपये, चौदाशेला वीस रुपये कमी गेला मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेजमध्ये कांदा आहे. कुठला आता कांदा?
उजर मी.
काय भाव गेले? नऊशे एक्क्याण्णव रुपये, हजारला नऊ रुपये कमी. गोल्टा साईज मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. आपले का? ठीक. कांदे विकले का साठवले? साठवले. ठीक आहे, धन्यवाद.
पिंपरीकर काय गेले आज? नऊशे एक्क्याण्णव रुपये जाईल. ठीक आहे, आठशे रुपये गेले. ठीक आहे, हा पण गोल्टा साईज आहे, साडेआठशे रुपये. ठीक, एक हजार पाचशे ऐंशी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पंधराशे ऐंशी रुपये. कलर चांगला आहे कांद्याला, ड्राय माल आहे. कुठला आहे आता कांदा?
आशेवाडी.
कुठले?
आशेवाडी आशेवाडी दिंडोरी.
तालुका? दिंडोरी तालुका. ठीक आहे. याचं बियाणं कोणतं आहे?
ध्यान घरगुतीचे.
घरगुती. ठीक. पंधरा पंधराशे पूर्ण. ठीक आहे, एक हजार पाचशे रुपये गेला मित्रांनो. डबल पत्तीमध्ये आपण क्वालिटी बघू शकता कांद्याची, पंधराशे रुपये. कुठले काका? नारायण टेंब. चौदाशे रुपये, एक हजार चारशे रुपये गेला. कुठला आहे कांदा आपला? बोपेगाव. ठीक आहे, बोपेगावचा कांदा एक हजार चारशे रुपये ॲव्हरेज माल आहे, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. ठीक आहे, धन्यवाद. चाळीमधला आहे का बाहेरचा होता? ठीक. किती गेला दादा? सोळाशे सव्वीस रुपये, एक हजार सहाशे सव्वीस. गुलाबी कलर मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, पंचावन्न साठ प्लस साईज आहे. कुठले आहे दादा? नारायणगाव. ये ठीक. सोळाशे दोन रुपये झाला मित्रांनो. डबल पत्तीमध्ये कांदा आहे, कांद्याचा कलर चांगला आहे, डार्क कलर मध्ये. कुठले काका? हा, खेडे. ठीक बाई. गोल्टी मित्रांनो पाचशे ऐंशी रुपये गेली. साडेबारा बाराशे पन्नास रुपये ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार दोनशे पन्नास रुपये. कुठले दादा? पिंपळनेरे. सतराशे तीस रुपये. क्वालिटी मित्रांनो सुपर क्वालिटी मध्ये, एक हजार सातशे तीस रुपये, सतरा तीस. शेतकरी हो दादा, कुठले शेतकरी? पिंपरखेडचे का? बहादुरीचे. ठीक. गरवा कलर मध्ये मित्रांनो कोकणी माल, क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटी. काय भाव गेला?
सोळाशे एकतीस.
सोळाशे एकतीस रुपये, एक हजार सहाशे एकतीस. कुठले आहे काका?
देवतार.
देवसाना. ठीक आहे, सोळाशे एकतीस रुपये. क्वालिटी सुपर क्वालिटी. बियाणं कोणते काका याचं?
बियाणा येलोराचा आहे.
येलोराचं. ठीक, धन्यवाद. सोळाशे रुपये, सोळाशे साठ रुपये, एक हजार सहाशे साठ. गुलाबी कलर मध्ये डबल पत्ती, क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले काका?
करणारी करणारी.
करंजाळीचा कांदा याचं बियाणं कोणतं याचं?
हे येलोराचा आहे.
येलोराचं. साठवलं होतं का चाळीमध्ये? ठीक आहे, धन्यवाद. बाराशे सत्तर. ठीक आहे, कुठला आहे आता कांदा? कुठला आहे आपला?
शिरवाडी वणी.
ठीक, बाराशे सत्तर रुपये ॲव्हरेज माल आहे मित्रांनो गाडीमध्ये. सतराशे रुपये, गुलाबी कलर डार्क कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. कुठले आहे दादा? ठीक आहे, दानोऱ्याचा कांदा आहे, सतराशे रुपये. बियाणं कोणते सांगता येईल का? अनुराधाचं. ठीक.
सोळाशे पंच्याऐंशी.
सोळा पंच्याऐंशी रुपये, सतराशेला पंधरा रुपये कमी राहिले. कुठला आहे काका कांदा आपला?
पंचकेश्वर.
बियाणं कोणतं याचं?
प्रसाद.
प्रसादचं बियाणं आहे. ठीक आहे, चाळीमध्ये होता का? ओके, धन्यवाद. सोळाशे पंचवीस, सव्वा सोळाशे रुपये झाला. मीडियम साईज मध्ये, कलर चांगला आहे कांद्याला. कुठला आहे दादा कांदा? कुठला आहे आपला? बियाणं कोणतं याचं?
बियाणा पुन्हा पुरतं.
पुन्हा फुरसुंगीचं. ठीक, साठवला होता का चाळीमध्ये?
सोळाशे एक्कावन्न रुपये, साडे सोळाशे रुपये. क्वालिटी बघू शकता कांदे डबल पत्तीमध्ये, कलर चांगला आहे कांद्याला. पंचेचाळीस पन्नास मध्ये. कुठला आहे आता कांदा? ठीक. सोळाशे एक्कावन्न रुपये, हा साडे सोळाशे रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्येच कांदा आहे, चाळीस पंचेचाळीस साईज आहे, साडे सोळाशे रुपये. कुठले दादा? ओके. मीडियम क्वालिटी कोकणी माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर ड्राय आहे, एक साईज आहे. क्वालिटी बघू शकता, कलर बघू शकता कांद्याचा. किती गेला? किती गेला दादा? एकोणावीसशे एक रुपये, एक हजार नऊशे एक रुपये, one thousand nine hundred. Quality super क्वालिटीमध्ये. कुठला? ठीक आहे. बियाणं कोणतं आहे दादा याचं? नाही नाही सांगता ना. ठीक. एकोणावीसशे. सोळा सत्तावीस रुपये, सव्वा सोळा रुपये गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, मोठा मीडियम आहे थोडा कांद्यामध्ये. ठीक. कुठले आहे दादा? तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. हायेस्ट बाजारभाव आपल्याला दोन हजार प्लस एकवीसशे ते बावीसशे रुपयेपर्यंत बघायला मिळाले. आणि त्याच्यापेक्षा जे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे मित्रांनो, सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे तेरापासून ते सतरा ते अठरा रुपयेपर्यंत माल जाऊ राहिले. आणि कांद्याची क्वालिटी बघून मित्रांनो मार्केट आहे, जो चांगल्या क्वालिटीचा ड्राय माल आहे पूर्णपणे सुपर क्वालिटी, डबल पत्ती, कलर चांगला, ते कांदे मित्रांनो दोन हजार प्लस जात आहे. बाकी आपली सरासरी चालू आहे चौदा पंधरा सोळा रुपयेपर्यंत. आणि गोल्टीची पण बाजारभाव मित्रांनो सरासरीची तीच चालू आहे. जे चांगली गोल्टी मित्रांनो गोल्टा साईजमध्ये जे आहे ते हजारपर्यंत ते अकराशे रुपयेपर्यंत जात आहे चांगली क्वालिटी. बाकी सरासरी गोल्टीचे बाजार पाचशे सहाशे सातशे रुपयेपर्यंत. आणि खादीची पण तीच परिस्थिती मित्रांनो, खाद पण सरासरी पाचशे ते सातशे रुपयेपर्यंत चालू आहे. तुमच्याकडे कांदा बाजार काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल, दररोज बघत असेल तुम्ही तर लाईक करत चला मित्रांनो, जेणेकरून आम्हाला पण प्रतिसाद चांगला येईल. धन्यवाद.